पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील पहिल्या समर्पित कंटेनर ट्रान्सशिपमेंटचं राष्ट्रार्पण. खाजगी क्षेत्राचं सागरी अर्थव्यवस्थेतील योगदान केलं अधोरेखित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज आंध्र प्रदेशात अमरावती इथे अठ्ठावन्न हजार कोटी रुपयांच्या विकासकामांची पायाभरणी आणि लोकार्पण. मनोरंजन क्षेत्राच्या भवितव्याला आकार देण्यासाठी विधायक चर्चा घडवण्याच्या दृष्टीनं वेव्जमध्ये आज जागतिक माध्यम संवादाचं आयोजन. सदस्य राष्ट्रांनी केला वेव्ज घोषणापत्राचा स्वीकार. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताच्या उभारणीत संस्कृती, नवोन्मेष आणि तंत्रज्ञानाची भूमिका जागतिक माध्यम संवादात एस जयशंकर आणि अश्विनी वैष्णव यांनी केली अधोरेखित. वेव्जमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य शासनाचे विविध कंपन्यांशी आठ हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार. मुंबईत नवी फिल्म सिटी उभारण्यासाठी तीन हजार कोटी रुपयांची होणार गुंतवणूक. परदेशी विद्यापीठांचं कॅम्पस असलेली देशातली पहिली एज्युसिटी नवी मुंबईत उभारली जाणार. दोन विद्यापीठांशी महत्त्वाचे करार झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. वेव्जच्या क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत बत्तीस श्रेणीत साठ देशांमधल्या साडेसातशे अंतिम स्पर्धकांनी सादर केल्या आपल्या कला. विजेत्यांचा डॉक्टर एल मुरुगन यांच्या हस्ते सत्कार. नॅशनल हेराल्ड प्रकरणी दिल्लीच्या न्यायालयाची सोनिया आणि राहुल गांधी यांच्यासह काँग्रेस नेत्यांना नोटीस. पुढची सुनावणी आठ मे रोजी. आणि विदर्भ आणि मराठवाड्यात आज आणि उद्या पावसाची शक्यता. पाच जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात.